नमस्कार, Nathdeep's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. असं म्हणतात संडे हो या मंडे, रोज खाऊ अंडे. दररोज तुम्ही अंडे खाता का हे माहीत नाही, पण ही anda bhurji पाहता क्षणी तुम्हाला अंडे खाण्याची इच्छा होईल. ही anda bhurji बॅचलरची तर आवडती आहे, पण तुम्ही म्हणताल anda bhurji तर आम्ही नेहमीच बनवतो, मग यात काय विशेष? पण अशा पद्धतीने anda bhurji तुम्ही एकदा बनवून पहा, अगदी सुटसुटीत आणि मोकळी अशी bhurji नक्कीच बनेल आणि बनवायला अगदी सहज. घरातील थोडे जिन्नस वापरून ही bhurji बनवूयात. चला तर मग करायची सुरुवात. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Nathdeep's Kitchenला सबस्क्राईब करा. अंडा भुर्जीसाठी मी इथे अंडे घेतले आहेत. ही अंडी कच्ची आहेत, उकडलेली नाही. आता लगेच आपण bhurji करायला सुरुवात करूया. गॅसवर कढई तापायला मांडून त्यामध्ये मी तेल टाकत आहे. तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालत आहे. मी इथे पाच मोठ्या साईजचे कांदे बारीक चॉप करून घेतलेले आहेत. या रेसिपीसाठी आपण जेवढा जास्त कांदा वापरतो तेवढी त्याची चव छान लागते. हा कांदा आपल्याला आता पाच ते सात मिनिटं मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. खूप जास्त परतायचा नाही, हलका सोनेरी रंग येईपर्यंतच कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा आपला परतून झालेला आहे. आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेली हिरवी मिरची. हिरवी मिरची पण आपण बारीक चॉप करून घेतली आहे, ही पण या कांद्यासोबत आपण परतून घेणार आहोत. हिरवी मिरची आपल्याला हलकीशी परतून घ्यायची आहे, खूप जास्त परतायची नाही. आता यामध्ये घालूया बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटोही आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. पूर्ण प्रोसेस होईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची. आता हे आपण चार ते पाच मिनिटं मंद आचेवर परतूया. चार ते पाच मिनिटं मंद आचेवर परतल्यानंतर टोमॅटो एकदम सॉफ्ट होईल. आता यामध्ये घालूया मसाले. यामध्ये अगदी छोट्या चमच्याने एक चमचा हळद घालूया. त्यासोबत चवीपुरतं मीठ घालूया. आता गॅस कमी करून आपण हे हळद मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मीठ मिक्स झालं की गॅस कमीच ठेवायचा आणि आपण यामध्ये अगदी थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. सोबतच bhurji म्हटलं की बटर आलंच. इथे आपण एक चमचा बटर घालत आहोत. बटरने भुर्जीची चव एकदम मस्त लागते. जर घरामध्ये बटर अवेलेबल नसेल तर तुम्ही एक चमचा साजूक तूप घातलं तरी चालेल. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून हलकंसं परतून घेऊया. आता हे आपलं व्यवस्थित परतून झालंय. यामध्ये अंडी टाकूयात. इथे मी सात अंडी घेतलेले आहेत. एक एक करून सर्व अंडी मी यामध्ये टाकत आहे. अंडी व्यवस्थित फोडून टाकायची. एकदम मस्त दिसतंय. आता हे आपण मिक्स करून घेऊया. अंडी आपल्याला व्यवस्थित मिक्स करायची आहे. हे मिश्रण आपल्याला सतत हलवत ठेवून एकजीव करायचे. व्यवस्थित संपूर्ण ते मिक्स झालं पाहिजे. भुर्जीचा एकदम भन्नाट असा वास येतोय. याला दाटसरपणा येईपर्यंत तुम्ही असंच मिक्स करू शकता, परंतु मी ते एक छोटीशी ट्रिक सांगत आहे. यावर तुम्ही झाकण ठेवा आणि झाकण ठेवून अगदी दोन मिनिट हे असंच कमी गॅसवर ठेवायचं. त्यामुळे bhurji एकदम सॉफ्ट होते. तुम्ही पाहू शकता इथे हे कोरडं झालेलं आहे. त्यावर आपण अगदी थोडीशी कोथिंबीर घालूया. आता आपण हे काढून बघूयात.
पाहू शकता तुम्ही, एकदम मस्त झालं. तुम्ही असंच हे खाण्यासाठी घेऊ शकता आणि हवे तर हेच व्यवस्थित मॅश करून घ्या. उलथण्यानेच व्यवस्थित मॅश करत करत अजून एक दोन मिनिटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित तयार झालेलं आहे. यावर मी चिली फ्लेक्स घालत आहे. आपली मस्त अशी anda bhurji तयार आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून पहा. रेसिपी आवडली तर कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.